रात्रीची ती वेळ होती. आभाळात ढग दाटून आले होते आणि गावातील प्रत्येक झोपडी ओलसर थंडीत शहारत होती. दूरवर कुठेतरी एखाद्या आईचा हुंदका आणि कुठेतरी मरणानंतरच्या शांततेचं भयाण सुकून असं काहीतरी हवेत पसरलेलं होतं. गाव छोटं, पण तिथल्या लोकांच्या आयुष्यात भावनांचं ओझं मोठं होतं. कोणी सुखात, कोणी दुःखात, पण सगळे एकमेकांशी जोडलेले होते. पण त्या गावात एक घर असं होतं, जिथे धन होतं, पण माणुसकी नव्हती. त्या घराचं नाव मोहिते होतं. मोहिते यांच्या देवघरात एक बाई बसली होती, मालन प्रकाश मोहिते. तिच्या डोळ्यात पाणी, ओठावर मंद प्रार्थना आणि मनात असंख्य वेदना होती. ती रोज देवाला एकच म्हणायची की, "देवा, माझ्या नवऱ्याचं हृदय मऊ कर, त्याला शांत कर. त्याने जे काही पेरलं आहे ते आम्हाला भोगावं लागू नये." देवघरात एक दिवा प्रज्वलित होता. त्याची ज्योत लहानशी, पण त्यातला प्रचंड प्रकाश मोठा होता. कारण तो प्रकाश तिच्या श्रद्धेचा होता. अशा श्रद्धेचा की जी पापात बुडालेल्या घरातही देवाचं अस्तित्व जपून ठेवत होती. मालनचा नवरा प्रकाश मोहिते गावातला श्रीमंत पण निर्दयी शेतकरी माणूस होता. त्याने आपल्या पैशासाठी माणसांची हाडं मोडली, गरिबांच्या जमिनी घेतल्या आणि लोकांच्या आयुष्यावर आपलं राज्य बसवलं. त्याला गावात सर्वजण घाबरायचे. तो खूप श्रीमंत होता. त्याचाच त्याला माज होता. त्याचाच त्याला माज होता. पण त्या श्रीमंतीच्या आड एक नातं होतं, जे रोज मरत होतं. मालन आणि तिचा एकुलता एक मुलगा अनुप. तो आईसारखाच संवेदनशील, मनाने स्वच्छ होता. तो वडिलांचं वागणं पाहून मनात विचार करायचा की पैशासाठी माणूस इतका निर्दयी कसा काय होऊ शकतो? देव असेल तर हे सगळं का होऊ देत आहे? गावातल्या एक शेतकऱ्याने प्रकाशकडून कर्ज घेतलं होतं आणि त्याच्या थोड्याशा जमिनीवर प्रकाशची नजर गेली. तेव्हा प्रकाश त्या व्यक्तीला म्हणाला, "हे बघ, तू जर हे पैसे नाही the less तर तुझी ही जमीन माझी होईल." तेव्हा तो गरीब शेतकरी पाय धरून म्हणाला, "साहेब, माझे लहान लेकरं आहेत, पोरं आहेत, बायको आहे. या जमिनीवरचं पीक आम्हाला जगवतंय, तोच आमचा आधार आहे." त्यावर प्रकाश हसला, "अरे, असं जगणं कोणाच्या हातात नाही. मला माझं हक्काचं हवं आहे. एकतर माझे दोन दिवसात पैसे परत कर, नाहीतर तुझी जमीन माझी होईल." हे ऐकून तो शेतकरी हताश झाला आणि त्या रात्री त्याने गळफास लावला. त्याच्या मरणापूर्वीचा एक वाक्य गावभर पसरलं, "ज्याने माझ्या पोराच्या तोंडचं अन्न काढलं, त्याच्या पोटात शांती राहू नये." या वाक्याने गावभर कंप पसरला आणि लोक म्हणू लागले की आज नाही तर उद्या देव न्याय करतो. तर इकडे त्या रात्री मालन झोपलीच नाही. देवासमोर हात जोडून रडत राहिली, "देवा, माझ्या नवऱ्याने जे काही केलं त्याचा भार माझ्या मुलावर पडू देऊ नकोस. त्याचं आयुष्य नष्ट करू नकोस." अनुप तिच्या मांडीवर डोकं ठेवून बसला होता. आईच्या डोळ्यातील पाणी त्याच्या गालावर पडत होतं. तो विचारतो, "आई, बाबा इतके वाईट का आहेत?" ती शांतपणे म्हणाली, "बाळा, माणूस वाईट नसतो, पण त्याचं कर्म वाईट होतं आणि जेव्हा कर्म वाईट होतं तेव्हा देव देखील दूर जातो."
अनुपच्या मनात ते शब्द कोरले गेले आणि त्याने ठरवलं की काहीही झालं तरी मी वडिलांसारखा कधीच होणार नाही. दोन चार दिवसांनी आकाशात काळे ढग जमले. गावात वारा वाढला. संध्याकाळी वीज कडकडली. पाऊस खूप पडू लागला. सगळे शेतकरी घरी गेले, पण प्रकाश अजूनही शेतात होता. त्याच्या शेतातलं वडाचं झाड, जिथे त्या शेतकऱ्याने शेवटचा श्वास घेतला होता. पाऊस कोसळत असतानाच प्रकाश त्या झाडाजवळ उभा राहून सिगारेट पेटवत होता. त्याला वाटलं, या जमिनीवरचं सगळं आता माझं आहे. तेवढ्यात विजेचा लख्ख झोत आला आणि त्याच वडाच्या झाडावर पडला. एक तेजस्वी आवाज हवेत घुमला, "प्रकाश, जे केलंस त्याचं फळ तयार आहे." प्रकाश दचकून मागे वळला तर कोणीच नव्हतं. पण झाडाच्या सावलीत एक काळी आकृती दिसली, अगदी त्या शेतकऱ्यासारखीच. त्याचे डोळे लाल होते. प्रकाश किंचाळला आणि पळत घरी आला आणि तो थेट देवघरात धावत आला. मालन अजून प्रार्थना करत होती. त्याने ओरडून विचारलं, "तू ऐकलंस का? कोणीतरी माझं नाव घेतलं आहे बाहेर." ती शांतपणे म्हणाली, "प्रकाश, देव तुझं नाव घेतोय, पण तुझं वाईट कर्म थांबवलं नाहीस तर तो तुझं सगळं घेईल." त्यावर तो रागाने म्हणाला, "मला देवाची भीती नाही." तेवढ्यात दिवा विझला आणि घरभर काळोख पसरला आणि अंधारातून तोच आवाज पुन्हा घुमला, "वाईट कर्माचं फळ सुरू झालंय." प्रकाश थरथरला. त्या क्षणी मालनने डोळे मिटून प्रार्थना केली, "देवा, जे घडणार आहे ते माझ्या मुलापर्यंत पोहोचू देऊ नकोस." काही वेळाने पाऊस थांबला, पण त्या रात्रीपासून त्या घरातील शांतता कायमची हरवली. त्या वादळानंतर गावात शांतता होती, पण प्रकाशच्या मनात वादळ थांबत नव्हतं. त्याच्या डोळ्याखाली खोल काळी वर्तुळे, अंगावर काटा येईल इतका बेचैनपणा आणि झोप म्हणजे दूरचं स्वप्न झालं होतं. ती रात्र त्याच्या आयुष्यातील सर्वात वेगळी होती. सगळं घर झोपलं होतं. मालन देवघरात झोपली होती. अनुप अभ्यास करत होता आणि प्रकाश अंगणात बसला होता. वाऱ्याची झुळूक आली. त्याच्या समोरच दिवटं एकदम विझलं. तेवढ्यात त्याला पावलाचा आवाज ऐकू आला. टप टप टप. तो माळे मागे वळून पाहतो तर कोणीच नाही. पण जमिनीवर ओल्या चपला उमटल्या होत्या. तेच पाऊलखुणा हळूहळू देवघराकडे जात होत्या. प्रकाश उठून पळाला, पण दारात पाऊल ठेवताच त्याला थंड हवा जाणवली आणि एक ओळखीचा आवाज आला, "प्रकाश, माझ्या जमिनीचं काय झालं?" तो किंचाळला, पण आवाज त्याच्याच कानात घुमत राहिला. मालन जागी झाली. ती धावत आली आणि म्हणाली, "काय झालं तुम्हाला?" तो थरथरत म्हणाला, "मालन, तो शेतकरी मधू, तो परत आलाय." मालन त्याचा हात धरून म्हणाली, "देव तुझ्या मनातील भीती दाखवतोय. तू ज्या आत्म्यांना रडवलंस, त्याचे अश्रू आता तुझ्या पावलाखाली येत आहेत." प्रकाश काही क्षण तिच्याकडे पाहत राहिला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं होतं. तो बैचेन होता, पण अहंकार अजून देखील जिवंत होता. "मी घाबरत नाही. सगळं माझं आहे आणि देव मला काही करणार नाही," असं तो ठामपणे म्हणाला.
दुसऱ्या दिवशी सकाळी कामावर गेलेले दोन मजूर धावत आले. "साहेब, शेतातील सगळं पीक सुकलेलं आहे. कालपर्यंत हिरव्या पिकावर पाणी होतं, पण आज सगळं कोरडं झालं आहे." मग प्रकाश शेताकडे धावला, तर जमिनीवर कुठेही हिरवाई नव्हती. माती पान माती पांढरट पडली होती, जणू कोणी तिचं रक्त शोषून घेतलं होतं. तो रागाने म्हणाला, "कोणीतरी माझं नुकसान करतंय. हे सगळं माझ्याविरुद्ध कट आहे." गावकरी त्याच्याकडे शांत नजरेने पाहत म्हणाले, "प्रकाश भाऊ, कधी कधी देवाचा न्याय असं दिसतं." पण प्रकाशने त्याच्या बोलण्यावर त्यांच्या बोलण्यावर दुर्लक्ष केलं. त्याने नवे मजूर ठेवले, पुन्हा शेती सुरू केली. पण दरवेळी काहीतरी घडतच राहिलं. एक दिवस जनावर आजारी, दुसऱ्या दिवशी विहिरीचं पाणी काळं, तिसऱ्या दिवशी गोदामात आग लागली आणि प्रत्येक वेळी त्याला तोच आवाज ऐकू यायचा. घडत असलेल्या घटनेची मालन दिवसेंदिवस घडत असलेल्या घटनेंनी मालन दिवसेंदिवस गप्प होत चालली होती. ती फक्त देवघरात बसून प्रार्थना करायची. तिचं आयुष्य आता भीतीत आणि श्रद्धेत गुंतलेलं होतं. एका संध्याकाळी प्रकाशला ती म्हणाली, "अहो, माझं मन सांगतंय, मधूची बायको अजूनही रडत आहे, अन्नासाठी तळमळत आहे. तुम्ही तिच्याकडे जा, तिची माफी मागा आणि त्यांची जमीन त्यांना परत करा. नाहीतर आपल्या घरातील सुख संपेल." यावर प्रकाश ओरडला, "मी कोणाची माफी का मागू? मी काही चुकीचं केलेलं नाही." मालनचे डोळे भरून आले. "तुम्ही चुकीचं केलेलं आहे, पण तुम्हाला ते मान्य नाही. आणि जेव्हा माणूस स्वतःच्या पापाला पाप म्हणत नाही, तेव्हा देव त्याला जबरदस्तीने ते दाखवतो." असं म्हणून ती रडू लागली. आणि त्या रडण्यात ती भीती, प्रेम आणि एका आईचं अंतर्मन होतं, जी देवाकडे फक्त आपल्या मुलाचं संरक्षण, रक्षण मागत होती. तर अनुपला हे सगळं सहन होत नव्हतं. तो कॉलेजला जायचा, पण मन तुटलेलं असायचं. आणि गावातील मित्र त्याला म्हणायचे, "अरे, तुझ्या वडिलांनी किती लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं रे, पण तू वेगळा आहेस." त्याचं मन तुटून जायचं. तो रात्री आईच्या मांडीवर डोके ठेवून म्हणायचा, "आई, देव खरंच असतो का गं?" ती शांतपणे म्हणायची, "बाळा, पण देवाचा न्याय उशिरा होतो." तेव्हा अनुप म्हणायचा, "जर देव असता तर आपण इतकं दुःख का भोगतोय?" ती डोळे मिटून उत्तर द्यायची, "कधी कधी आपण न केलेल्या पापाचे फळ देखील भोगावं लागतं." त्या शब्दांनी अनुपचं मन हादरलं. त्या रात्री प्रकाश दारू पिऊन आला. आकाशात चंद्र नव्हता, काळोख अंगावर येत होता. तो खुर्चीत बसला आणि स्वतःशीच पुटपुटला, "देव, तू असलास तर मला दाखव, काय करू शकतोस तू?" तेवढ्यात वीज चमकली आणि घरातील सर्व दिवे बंद झाले. एक थंड वाऱ्याची झुळूक घरभर पसरली पसरली. भिंतीवरून कोणाचे तरी पावलाचे ठसे उमटले. आणि प्रकाशच्या समोर एका काळ्या आकृतीचे छायाचित्र तयार झाले. त्याला ते दिसले, अगदी मधूसारखंच. त्या आकृतीने थरथरणाऱ्या आवाजात म्हटलं, "प्रकाश, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, माझ्या बायको पोरांना पोरकं केलंस. आता तुझंही जगणं कोरडं होईल." प्रकाश थरथरला. त्याने डोळे बंद केले, पण आवाज थांबत नव्हता. मालन धावत आली. ती देवाचं नाव घेत म्हणाली, "देवा, आमचं घर या पापाच्या सावलीतून मुक्त कर." त्या क्षणी दिवा पुन्हा पेटला. पण प्रकाश जमिनीवर बसलेला होता. तो घामाने ओला आणि डोळ्यात पूर्णपणे वेडापणा वेडेपणा होता. दुसऱ्या दिवशी सकाळी गावभर अफवा पसरली की प्रकाश मोहिते वेडा झाला आहे. तो स्वतःशी बोलतो, हसतो आणि रडतो. कधी कधी शेतात ओरडतो, "मी तुझी जमीन दिली, मला माफ कर." तेव्हा गावकरी म्हणू लागले, "देवाचा न्याय झाला आहे." पण मालनचं मन तुटून गेलं. ती रोज देवाला म्हणायची, "देवा, त्याचं पाप तू क्षमा कर, पण माझ्या मुलाच्या वाट्याला ते येऊ देऊ नकोस." अनुप वडिलांच्या वेडेपणाकडे पाहून ठरवून बसला की मी वडिलांच्या पापाची सावली माझ्या आयुष्यावर येऊ देणार नाही. आणि मग एके दिवशी मालन देवघरात बसली असताना तिला जाणवलं की वातावरण शांत आहे. ती बाहेर आली तर प्रकाश शेताकडे हळूहळू चालला होता. पण डोळ्यात पोकळेपणा आणि ओठावर हळूच पुटपुटणं होतं की, "मधू, माफ कर रे." त्या रात्री प्रकाश घरी परतलाच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांनी पाहिलं की वडाच्या झाडाखाली प्रकाश पडलेला होता. चेहऱ्यावर शांतता, पण डोळ्यात पाणी आणि त्याच्या हातात छोटं पत्र होतं. "मी चुकलो. देव खरंच असतो. माझं कर्म वाईट मला परत मिळालं आहे." मालन थरथरली. ती शांतपणे म्हणाली, "देवा, न्याय झाला, पण माझं घर रिकामं झालं." प्रकाशच्या मृत्यूनंतर गावात एकदम शांतता पसरली होती. गावकरी म्हणत होते, "देवाचा न्याय झाला, पण बाईचा संसार उद्ध्वस्त झाला." त्या सकाळी वडाच्या झाडाखाली पडलेला प्रकाश जणू झोपलेला दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावर इतकी शांतता होती, जणू आयुष्यभराचं जे पापाचं ओझं वाहिलं होतं, त्याचा भार आता उतरला होता. मालन देवघरात बसली होती. तिच्या हातात प्रकाशचं दुसरं पत्र होतं. त्यात लिहिलं होतं की, "मालन, मी जे काही केलं ते चूक होतं. मी पैशासाठी माणुसकी गमावली. देवाला आव्हान दिलं, पण शेवटी त्याच्याच पायाशी आलो. मधूचा आत्मा मला सोडत नव्हता. आज त्याची माफी मागून मी शांती मिळवली आहे. माझं शेवटचं फळ मला मिळालं, पण तू आणि अनुप सुखात राहा." मालनचे डोळे पाण्याने भरले. ती मंद आवाजात म्हणाली, "देवा, त्याने शेवटी तुझं नाव घेतलं, म्हणजे तू त्याला माफ केलंस का?" त्या क्षणी देवघरातील दिवा मंदपणे तेजाळला. मालनने डोळे मिटले आणि तिच्या मनातील वेदना हळूहळू शांततेत रूपांतरित झाली. वडील गेल्यानंतर अनुप काही दिवस घराबाहेर गेला नाही. वडिलांच्या मृत्यूनंतर तो पूर्णपणे बदलला होता. त्याने ठरवलं की मी या पापाच्या सावलीतून माझ्या आयुष्याला बाहेर काढणार. आणि त्यासाठी त्याने सगळी शेती परत गावकऱ्यांमधून वाटून दिली. मधूच्या बायकोकडे जाऊन हात जोडून म्हणाला, "काकू, माझ्या वडिलांनी तुम्हाला जे दुःख दिलं त्याचं मी ओझं उचलतोय. ही जमीन तुमचीच आहे. माझ्या वडिलांचं पाप तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू नये असं मला वाटतं." मधूची बायको रडली. तिने त्याच्या डोक्यावर हात ठेवला, "बाळा, देव तुझं आयुष्य सुखाचं करो. तू पापाची साखळी तोडली आहेस." त्या क्षणी अनुपच्या मनात जणू शांतीचा विश्वास भरला. पहिल्यांदा त्याला वाटलं, देव खरंच अस्तित्वात आहे. त्यानंतर मालनने ठरवलं की ती गावात एक छोटं मंदिर बांधेल. त्या मंदिरात ती दररोज मधूच्या आत्म्याच्या साठी शांतीसाठी प्रार्थना करायची आहे. तेव्हा गावकरी म्हणायचे, "प्रकाश मोहितेची बायको आता गावची माऊली झाली आहे." ती गरीब मुलांना शिकवायची, विधवांना काम द्यायची आणि देवावर श्रद्धा ठेवायची. तिच्या डोळ्यात अजूनही दुःख होतं, पण त्यात एक वेगळं तेज होतं.
क्षमतेतून जन्मलेलं तेज होतं. एका रात्री ती देवघरात बसून होती. बाहेर पावसाची रिमझिम होती. दिवट्याची ज्योत मंदपणे लुकलुकत होती. ती देवाला म्हणाली, "देवा, तू मला दाखवलंस की माणूस कितीही वाईट असो, पण शेवटचा क्षण त्याला सत्य दाखवतो. मी त्याला द्वेषाने नाही, तर माफीने आठवते." तेवढ्यात तिला दरवाजातून मंद वाऱ्याची झुळूक जाणवली. जणू कोणी म्हणत होतं की "धन्यवाद मालन, माझं पाप तू प्रार्थनेत विरघळलं आहेस." ती थरथरली, पण तिच्या ओठावर स्मितहास्य आलं. तिच्या डोळ्यातून एकच अश्रू पडला आणि त्यात सगळी वेदना, सगळं दुःख, सगळं पाप धुवून गेलं. काही वर्षांनी अनुप शहरात गेला. शिक्षण पूर्ण करून समाजसेवक झाला. त्याने गावात शाळा उघडली. गरीब मुलांना शिक्षण देऊ लागला. तेव्हा त्याचं नाव आदराने घेतलं जाऊ लागलं. प्रकाश मोहिते, ज्याने वडिलांच्या पापाचं फळ चांगुलपणाने पुसलं होतं. तो दरवर्षी वडाच्या झाडाजवळ जातो, जिथे त्याच्या वडिलांचा शेवट झाला होता. तेथे तो नमतो आणि म्हणतो, "बाबा, तुमच्या चुका मला योग्य मार्ग दाखवून गेल्या." तेव्हा झाडावरून काही पानं खाली पडतात. मंद वाऱ्याची झुळूक येते, जणू कोणीतरी वरून आशीर्वाद देतंय. असाच काळ पुढे सरकला. गावातील माणसे आता मालन आणि अनुपचं नाव श्रद्धेने घेत होते. लोक म्हणायचे की वाईट कर्माचं फळ मिळतं, पण जर पश्चात्ताप खरा असेल तर देव क्षमा करतो. आता मालनचं वय वाढलं, पण तिच्या चेहऱ्यावर एक दिव्य शांतता होती. एका सकाळी ती देवघरात प्रार्थना करत बसली होती. दिवा तेजळलेला होता. ती हसली आणि अगदी ती शांतपणे डोळे मिटून देवाच्या चरणी गेली होती. अनुप घरी आला तेव्हा देवघरातील दिवा अजूनही पेटलेला होता. आई देवासमोर झोपलेली होती. तिच्या चेहऱ्यावर समाधान होतं. त्याने आईच्या पायाशी डोकं ठेवलं आणि हळूच म्हणाला, "आई, तू सांगितलं ते खरं ठरलं. देवाचा न्याय उशिरा होतो, पण तो होतो नक्की. वाईट कर्माचं फळ कधीच टळत नाही, पण मनापासूनच्या पश्चात्तापाने देवसुद्धा नक्कीच माफ करतो."
आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.